Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Atpadi. Atpadi तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. ईश्वरपूर व जत येथे पडळकरांविरोधात सुरू असणाऱ्या आंदोलनानंतर पडळकर समर्थक आक्रमक झालेत. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थनार्थ आटपाडीत पडळकर समर्थक रस्त्यावर उतरलेत. यावेळी आटपाडीत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालण्यात आलाय. तर दुसरीकडे आमदार जयंतराव पाटील यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा पडळकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पडळकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एकच झेंडा, या जयंत पाटलाचं करायचं काय? या जयंत पाटलाचं करायचं काय?
जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वक्तव्यानंतर माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी ईश्वरपूर आणि जत येथे पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारण्याचा प्रकार केला. या पार्श्वभूमीवर आटपाडीत कार्यकर्त्यांनी पडळकर यांना समर्थन देत जयंतराव पाटील यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून कार्यकर्त्यांनी पाठिंबा दर्शवला.
येथे आपल्या सर्वांचे लाडके नेते, बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी, कष्टकरी, बहुजन समाजाला एक प्रस्थापितांच्या विरोधात लढण्याची ताकद व हिंमत ज्यांच्यामुळे आली आणि अशा या सर्व शेतकरी वर्गाला असेल या अशा सर्व सर्वसामान्य लोकांना सोबत घेऊन काम करणारे लोकनेते बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती जयंत पाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या फोटोला त्यांचे गलिच्छ हात, जे भ्रष्टाचाराने बरबटलेले हात असे आपल्या लोकनेत्याच्या फोटोला हात लागले, याच्या निषेधार्थ आज आपण सर्वजण आटपाडीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती प्रेम करणारे व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या फोटोला या ठिकाणी दुग्धाभिषेक आपण करणार आहोत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.